कर्तव्यदक्ष मुख्याधिकाऱ्यांनी घेतली रोखठोकच्या बातमीची दखल. पर्यायी मार्गावरील खड्डे अवघ्या तासाभरात बुजवले. पंढरपूर शहरातील रस्त्याची कामे सुरू असल्याबाबत व पर्यायी मार्ग चुकरून ठेवल्यामुळे शहरात होत असलेली वाहतूक कोंडी व नागरिकांची तारांबळ उडाली असल्याचे वृत्त Rokhthok Maharashtra न्यूजने प्रसारित केले होते. या वृत्ताची दखल घेत पंढरपूर नगर परिषदेचे कर्तव्यदक्ष मुख्याधिकारी श्री महेश रोकडे यांनी संबंधित बांधकाम विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी यांना तातडीने आदेश देऊन पर्यायी मार्ग असलेल्या DVP mall रस्त्यावरील खड्डे बुजवण्याकरिता आदेश दिले होते. त्या ठिकाणी मुख्याधिकारी महेश रोकडे यांनी स्वतः भेट देऊन पाहणी करून तातडीने हा खड्डा मुरूम टाकून बुजवून घेतला आहे. त्यामुळे नागरिकांची होणारी गैरसोय ही दूर होणार आहे. रोखठोकच्या बातमीची दखल घेत पंढरपूरचे मुख्याधिकारी महेश रोकडे यांनी तातडीने उपाययोजना करत नागरिकांची होणारी गैरसोय दूर केली आहे. त्यामुळे नागरिकांमधून मुख्याधिकारी महेश रोकडे यांच्या कामाचे कौतुक केले जात आहे.